महाराष्ट्रातील कुर्ला येथे एका बस चालकाने दारूच्या नशेमध्ये अपघात घडवून यामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला होता आणि यानंतर बेस्ट प्रशासन जागे होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र अशा प्रकारचं कोणतंही प्रशासनाच्या वतीनं खबरदारी घेतली जात नाही हे पुढं आले. मुंबईमधील एका दारूच्या दुकानातून दारूची बाटली घेऊन आणि पिऊन पुन्हा बस चालवण्यासाठी निघालेल्या एका बस चालकाचा भांडाफोड मुंबईमधीलच काही तरुणांनी केला आहे. हा बस चालक एका दारूच्या दुकानामध्ये उभा होता आणि तिथून त्याने दारूची बाटली घेतली. यापूर्वीच तो दारू पिलेला देखील होता. ती बाटली घेऊन तो बसमध्ये जाऊन बसला आणि पुन्हा बस ड्रायव्हिंग करण्याच्या तयारीत असतानाच या तरुणांनी त्या चालकाला बसमधून खाली उतरवले आणि तुम्ही दारू पिलेला आहात याची आठवण त्याला करून दिली. मात्र तरी देखील तो बस चालक त्यांना कोणत्याही प्रकारची दाद देत नव्हता. खरं तर महाराष्ट्रामध्ये बस चालकांच्या निष्काळजीपणामुळे अनेकांना जीव गमवावे लागलेले आहेत. मात्र बेस्ट प्रशासन याकडे अद्यापही दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळते. दारू पिऊन वाहन चालवणं धोक्याचंच आहे, मात्र तरी देखील प्रवासी वाहनं चालवताना बस चालक दारू पित असल्याचं पाहायला मिळतंय आणि मुंबईमधील काही जागरूक तरुणांनी ही घटना समोर आणलेली आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे सर्व चाललेलं असताना बेस्ट प्रशासन याकडे फारसं लक्ष देत नाही, हेच यातून अधोरेखित होत आहे.
काय गणपती शपथ बोलताय?
बाहेर वास घ्या.
अहो वास घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप वरून.
चल मेडिकल करूया का? मेडिकल करूया, चला.
चला मेडिकल करा तुमची. चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय? चला गाडीचा नंबर घे. चल दारू प्यायले हो, यांचा पण घे, यांचा पण घ्या.
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
नाही ना बाबा.
इथे इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
अहो, आम्ही काय, मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का? स्टॉप आहे का?
अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा बघा आपली हो शपथ बिपत.
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
हा
अहो साहेब तो
माणसांना तुम्ही शिव्या देतात.
स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
हा.
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरगे.
खरं माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो पाठी.
आपण त्याला कळायला पाहिजे ना त्याला.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय तुम्हाला कळत का लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
हा रोड आहे का? हा रोड बंद कधीपासून झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
साहेब मी त्याला मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे.
चल चल मेडिकल करतो ना, तू बोलतो ना, चल मेडिकल करतो.
परत साहेब
लाव पोलिसांना फोन लावून.
जर लाव रे, हे कर जर आम्ही लाव जरा 100 ला फोन लाव.
अरे आता बेडे बाबा.
नाही नाही तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.